Hello guys, welcome to my channel Mechanical Guru Ji. आज आपल्याकडे अशोक लेलँड गाडी आली आहे. तिचं क्रॉस मेंबरमध्ये क्रॅक आला आहे, तर त्यासाठी आपण क्रॉस मेंबर उघडणार आहे. चला तुम्हाला दाखवतो ते कसं आपण उघडणार आहे क्रॉस मेंबर. बघू शकता हा क्रॉस मेंबर इथून फाटलेला आहे, त्यासाठी आपण क्रॉस मेंबर उघडून घेणार आहे पूर्ण बाहेर. पहिले आपण टायरचे नट उघडून घेणार आहे चारी. आज आपल्याला सगळे नट उघडून घ्यायचे आहेत. मग आपल्याला टायर बाहेर घ्यायचा आहे. लेफ्ट साईडचे पण नट आपल्याला असेच लूज करून घ्यायचे सगळे. हे असं टायर आपल्याला बाहेर घ्यायचं आहे. आपल्याला वरचं क्रॉस मेंबर खाली घ्यायचं आहे. पहिले आपल्याला स्टेअरिंग रॅकचे हे सगळे नट लूज करून घ्यायचे. वरती एक आहे, ह्या साईडला दोन आहेत, सेम लेंथला पलीकडे पण दोन आहेत, एक आणि वरती. हे आपल्याला लूज करून घ्यायचे आहेत साईडला. आपल्याला दोन्ही साईडचे शॉक अब्झरचे हे नट पण काढायचे आहेत. सतराचे नट आहेत दोन्ही साईडला. हे असं नट आपल्याला लूज करून घ्यायचे आहे. शॉक अब्झरचा आपण नट लूज करून घेतोय. असं आपल्याला नट उघडून घ्यायचं आहे. हे असं आपल्याला वरचा जो क्रॉस मेंबरला लागलेला आहे तो नट आपण असं उघडून घेतोय. आता या साईडचं उघडतो आपण, हे बघू शकता. आज आपल्याला सगळे नट लूज करून घ्यायचे त्याचे क्रॉस मेंबरचे. ही पट्टी पण काढून घ्यायची आपल्याला. दोन बोल्ट झाला चौदाशे, इथं एक आहे आणि ह्या साईडला एक आहे, दोन्ही आपल्याला लूज करून घ्यायचे. स्टेअरिंगचं पण आपल्याला बोल्ट उघडून घ्यायचं आहे या साईडचा, असं आपल्याला लूज करून घ्यायचं आणि ह्याला थोडं टॅप करायचं आपल्याला. हे असं आपल्याला बाहेर काढून साईडला ठेवायचे. आता आपल्याला इथं जाक लावून हा बोल्ट बाहेर घ्यायचा आहे. हे असं आपल्याला जाक लावून तो बोल्ट काढायचा आहे. हे असं आपल्याला साईडला घ्यायचं आहे. हे असं आपल्याला बोल्ट उघडून घ्यायचं आहे. स्टेअरिंगचा स्टेअरिंगच्या रॅकच्या इकडचा नट आहे. हे असं आपल्याला उघडून घ्यायचे आहेत नट सगळे. इकडचे पण आपल्याला उघडून घ्यायचे असे सेम टू सेम. आज आपल्याला शॉक अब्झरचे नट उघडून घ्यायचे. सतराचा बॉक्स लावून आपल्याला उघडून घ्यायचा पूर्ण बाहेर. मग आपल्याला इकडचे एकोणीसचा बोल्ट जो आपण खालून लावलेला बॉक्स आणि वरून अठराचा तो आपल्याला लूज करून घ्यायचा. ह्या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक आहे, ते आपल्याला उघडायचे. असं आपल्याला लूज करून घ्यायचे सगळे बोल्ट, दोन्ही बोल्ट आपल्याला लूज करून घ्यायचे. या साईडचं पण आपल्याला असंच लूज करून घ्यायचं आहे. पूर्ण बोल्ट लूज करून घ्यायचे दोन्ही साईडचे आपल्याला एकोणीसशे. मग आपल्याला स्टेअरिंगचा हा वाला बोल्ट उघडायचा आहे, जो आपला टायर ऑपरेट करतो इकडे तिकडं लेफ्ट राईट साईडला ऑपरेट करतं. हा बोल्ट आपल्याला उघडून घ्यायचा सतराचा. याच आपल्याला लूज करून घ्यायचा बोल्ट हा आपण.
हे असं उघडून झाल्यानंतर तुम्हाला इथं टॅप करायचं हातोडीने थोडंसं, मग हे खाली येईल. हे असं खाली येईल ते. मग आपल्याला हा बोल्ट उघडायचा आहे एकोणीसचा. या साईडला आपल्याला पाना लावायचा, एक बॉक्स पाना नाही तर रिंग पाना. हे असं आपल्याला जॅक लावून थोडंसं चढवायचं आहे. मग आपल्याला हे बोल्ट बाहेर घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर मग आपल्याला हे चौदाचे बोल्ट लूज करून घ्यायचे. ते दोन्ही बोल्ट काढून घेतला आता आपण. इकडचा पण एक नट उघडायचा आहे. झाले, आता आपल्याला फक्त जॅक हळूहळू खाली घ्यायचं आहे. आपला क्रॉस मेंबर खाली. हे बघू शकता, क्रॉस मेंबर आपलं काढून झालं. आता बाहेर घेणार आपण क्रॉस मेंबर. असं आपल्याला क्रॉस मेंबर बाहेर घ्यायचं आहे. हे बघू शकता, इथून फाटले आहे. पाट्याला पण बेंड मारायचं आहे. क्रॉस मेंबरला वेल्डिंग मारून घ्यायचं आपल्याला. ते तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. अशोक लेलँड गाडीचं क्रॉस मेंबर पाटा उघडून झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.